पिठलं किंवा बेसन हे वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलं जातं, पण आज आपण अगदी हिवाळा स्पेशल ठेचा घालून हे पिठलं झणझणीत असं तयार करणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण काही भाज्यासुद्धा ॲड करणार आहोत. तर भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक असलेलं, त्याचबरोबर चवीला देखील एकदम चवदार असलेलं पिठलं बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता छान असं आपण लवकरच पिठलं तयार करून घेऊयात. तर इथे झणझणीत असं पिठलं तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता यानंतर सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये भरपूर अशी मोहरी आपल्याला टाकायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर असं जिरंसुद्धा यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. आता हे दोन्ही जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी अगदी लांबसर व पातळ कट केलेला कांदासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे बेसन तयार करत असताना आपल्याला कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे, म्हणजेच बेसन खायला तेवढंच चवदार लागते. आता इथे काही भागांमध्ये पिठलं देखील म्हणतात व काही भागांमध्ये याला बेसनसुद्धा म्हणतात, तर आमच्याकडे याला बेसनच म्हणतात. तर इथे कांदा छान हलकासा मऊ पडेपर्यंत मी इथे परतून घेतला आणि त्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला लसूण व मिरचीचा ठेचा यामध्ये टाकायचा आहे आणि याला सुद्धा छान अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये मिरची कट न करता अशा पद्धतीने ठेचा टाकल्यामुळे बेसनाचा रंग हा अगदी असा छान दिसायला लागतो, त्यामुळे मी इथे मिरचीचा ठेचा वापरलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही जिन्नस मी इथे छान परतून घेतलेले आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला छान अशी हळद टाकायची आहे. यासोबतच 2 ते 3 चमचे इतके यामध्ये आपल्याला धनिया पावडर टाकायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथे दोन्ही जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये मी इथे 2 मोठ्या आकाराचे अगदी पिकलेले बारीक कट केलेले टोमॅटोसुद्धा यामध्ये छान टाकून परतून घेणार आहे. तर हे टोमॅटो अगदी पूर्ण मॅश होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथे टोमॅटो हलकासा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर अशी बारीक कट केलेली व स्वच्छ धुतलेली पालकसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर आता इथे पालक टाकल्यानंतर सगळ्यात आधी आपण इथे याला छान अशी मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे मीठ टाकलं नव्हतं म्हणून मी इथे आता टाकत आहे. तर अशा पद्धतीने मी इथे मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे टोमॅटो अर्धवट शिजलेला होता, आता हा टोमॅटो राहिलेला सुद्धा पालकसोबत छान असा एकजीव होऊन जाईल. तर इथे आता मी इथे प्लेट झाकलेली आहे आणि प्लेट झाकून 1 ते 2 मिनिटांकरिता ही पालक आपल्याला मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 1 ते 2 मिनिट ही पालक अगदी अशी छान शिजवून घेतली, तरीसुद्धा इथे ही पालक अशी छान अशी एकजीव झालेली नाही, त्यामुळे आपण इथे पुन्हा यावर प्लेट झाकून पुन्हा 1 मिनिटांकरिता ही पालक आपण छान अशी यामध्ये शिजवून घेणार आहोत.
तर इथे आता 1 मिनिट झालेला आहे आणि एका मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता याला छान असं सगळीकडून असं तेल सुटलेलं आहे. तर याला आपण पुन्हा असं हलवून घेऊयात. आणि आता इथे तुम्ही बघू शकता आधीपेक्षा हे सगळं असं छान असं एकजीव झालेलं आहे आणि सगळे जिन्नस यामधले अगदी असे परफेक्ट शिजून तयार झालेले आहे. तर आपल्याला हे बेसन बनवत असताना अशाच पद्धतीने सगळे जिन्नस शिजून घ्यायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये मी इथे 1.5 वाटी बेसन हे भिजून घेतलेलं होतं. आता हे सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं पीठ भिजवलेलं यामध्ये टाकल्यानंतर इथे बघू शकता लगेचच हे असं दाटसर व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आता यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे बेसन अगदी असं खूप जास्त पातळ करायचं आहे, कारण ते शिजल्यानंतर भरपूर असं दाटसर होते. तर इथे बघू शकता अशा पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जर तुम्हाला यापेक्षा पातळ हवं असेल तर तुम्ही इथे अगदी थोडंसं पुन्हा पाणी टाकून घेऊ शकता. तर मी इथे अशा पद्धतीने बेसन तयार केलेलं आहे. आता हे बेसन मी छान इथे मिक्स केलेलं होतं. त्यानंतर आता अशी अर्धवट प्लेट झाकून हे 2 ते 3 मिनिटांकरिता बेसन आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटानंतर कढईने छान असं सगळीकडे तेल सुटलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा अगदी मीडियम गॅसवर हे बेसन छान असं शिजून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सगळीकडे तेल सुटल्यानंतर समजायचं की इथं आपलं बेसन शिजून तयार झालेलं आहे. तर आता मी इथे पुन्हा छान असं मिक्स करून घेते आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी अशी खूप जास्त पातळ देखील नाही आणि खूप जास्त दाटसर देखील नाही. अशा पद्धतीने बनवलेलं बेसन हे भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, खिचडीसोबत, कशाही सोबत तुम्ही अगदी सहजपणे खाऊ शकता आणि हे बेसन खायला देखील खूप जास्त पौष्टिक व खूप जास्त चवदार देखील लागते. तर अशा पद्धतीने इथे बेसन बनवल्यानंतर मी इथे बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि मस्त असं हिवाळा स्पेशल गरमागरम बेसन बनवून इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.